नमस्कार. पंढरपूरचं विठ्ठल विटेवर उभा, हे दृश्य अगदी आपल्या मनात कोरलेलं आहे, नाही का?
अगदी.
पण नुकतंच म्हणजे मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू असताना एक तळघर सापडलंय आणि त्यामुळे एकदम कुतूहल वाढलंय, अनेक प्रश्न उभे राहिलेत.
हो, बरोबर. आणि म्हणूनच आज आपण जरा सविस्तर बोलणार आहोत. पंढरपूरचा इतिहास, तिथली वारीची परंपरा, विठ्ठल मूर्तीबद्दलची श्रद्धा आणि अर्थातच या नवीन शोधाचं काय महत्त्व आहे, हे सगळं समजून घेऊया.
त्यासाठी आपण काय काय वापरणार आहोत?
आपल्याकडे ऐतिहासिक नोंदी आहेत, काही तज्ज्ञांची मतं आहेत, पुरातत्वीय अहवाल आहेत आणि काही लोकांचे प्रत्यक्ष अनुभव. या सगळ्या स्रोतांचा आधार घेऊ आपण.
उत्तम. मग सुरुवात मूर्तीच्या वर्णनापासूनच करूया. जी मूर्ती आपण आज गाभाऱ्यात पाहतो तिची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत?
हां, तर ही मूर्ती स्वयंभू मानली जाते. म्हणजे काय म्हणतात त्याला, ती कोणी घडवलेली नाही, तर स्वतः प्रकट झाली आहे अशी एक दृढ श्रद्धा आहे.
अच्छा.
दगड बघितला तर तो वालुकामय आहे, थोडा खडबडीत, रंग करडा आहे. उंची साधारणपणे 3.75 फूट असेल. आणि आपल्याला माहिती आहे तशी कमरेवर हात ठेवून विटेवर उभी आहे.
हो हो.
डोक्यावर एक वैशिष्ट्यपूर्ण टोपी आहे, शिवलिंगासारखी दिसते थोडी. कानात मकरकुंडला आहेत, म्हणजे मगरीच्या आकाराची. गळ्यात कौस्तुभमणी आहे, जो विष्णूचा प्रसिद्ध मणी मानला जातो. आणि छातीवर श्रीवत्सलांछन, हे पण विष्णूचं एक शुभचिन्ह आहे.
आणि त्या विटेवर उभं राहण्यामागे ती पुंडलिकाची गोष्ट आहे, आईवडिलांच्या सेवेत असलेल्या भक्तासाठी देव थांबला, तीच ना?
हो, अगदी तीच प्रसिद्ध आख्यायिका. म्हणजे आईवडिलांची सेवा हीच खरी भक्ती, हेच त्यातून सांगितलं जातं. पण ह्या श्रद्धेबरोबरच ना पंढरपूरचा आणि या मूर्तीचा इतिहास पण खूप म्हणजे खूपच वादळी राहिला आहे.
खरंय, वारीची परंपरा तर शतकानुशतकं जुनी आहे.
हो, आळंदी देहू ते पंढरपूर पायीवारी हा तर आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. ही फक्त एक यात्रा नाहीये खरं तर.
बरोबर.
जातपात, गरीब श्रीमंत सगळं विसरून लोक एकत्र येतात. हा एक मोठा सामाजिक सोहळा आहे एक प्रकारे.
पण या परंपरेवर आणि मंदिरावर संकटं पण आली आहेत ना अनेकदा?
हो, आलीयेत, अनेकदा आलीयेत. म्हणजे बघा, साधारण 1659मध्ये अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी मंदिराला धोका पोचला होता. तेव्हा मूर्ती बडव्यांनी लपवून ठेवली होती असा उल्लेख सापडतो.
अच्छा.
आणि नंतर साधारण 1695 ते 1699च्या दरम्यान औरंगजेब स्वतः पंढरपूरजवळ ब्रह्मपुरी इथे तळ ठोकून होता.
बापरे.
मग तेव्हा
तेव्हा तर मोठा धोका होता.
त्यावेळी मूर्ती मोहोळ तालुक्यातल्या देगाव नावाच्या गावात एका जिवाजी किंवा सूर्याजी पाटलांच्या शेतातल्या विहिरीत लपवून ठेवली होती असं म्हणतात. 1699मध्ये जेव्हा परिस्थिती थोडी निवळली तेव्हा मूर्ती परत पंढरपुरात आणल्याची नोंद आहे.
म्हणजे मूर्तीला सुरक्षित ठेवण्यासाठी खूप वेळा स्थलांतर करावं लागलंय.
शिवाजी महाराजांनी सुद्धा वारीच्या संरक्षणासाठी काहीतरी योजना केली होती असं ऐकलंय मी.
हो, बरोबर. त्यांनी वारी सुरक्षित पार पडावी यासाठी सैन्याची योजना केली होती. आता येऊया त्या नवीन शोधाकडे, जे तळघर सापडले मंदिराच्या हनुमान दरवाजाजवळ.
हो, ते तळघर किती खोल आहे ते?
साधारण 6 फूट खोल आहे असं म्हणतात.
आणि त्यात सापडलंय काय नक्की?
त्यात एकूण 4 मूर्ती आहेत. 2 मोठ्या आहेत, त्या साधारण विष्णूसारख्या दिसतात. एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे आणि एक लहान मूर्ती आहे, कदाचित सेवकाची असावी.
अच्छा, 4 मूर्त्या.
हो, आणि त्यासोबतच काही जुनी नाणी, पादुका आणि बांगड्यांचे काही तुकडे वगैरे पण सापडले आहेत.
या सापडलेल्या मूर्त्यांची अवस्था कशी आहे? म्हणजे किती जुन्या असतील त्या साधारण?
मूर्त्यांना तडे गेलेले आहेत बऱ्यापैकी. तज्ज्ञांच्या मते त्या साधारण 15व्या 16व्या शतकातल्या किंवा फार तर पेशवेकालीन असाव्यात. आणि एक गोष्ट म्हणजे त्या काळात मूर्ती दुरुस्त करण्यासाठी चुना वापरला जायचा, त्याच्या खुणा पण दिसतात म्हणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मोठ्या मूर्त्या चतुर्भुज आहेत, म्हणजे त्यांना 4 हात आहेत.
अच्छा, इथेच तर मग तो मूळ प्रश्न येतो, कारण आपली पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती तर द्विभुज आहे, 2 हातांची. मग या तळघरातल्या मूर्त्यांचं काय? याच मूळ मूर्त्या आहेत का?
अगदी, हाच कळीचा मुद्दा आहे आता. डॉक्टर गोबन देगलूरकर किंवा सचिन पवार, केतन पुरी असे जे अभ्यासक आहेत त्यांचं मत असं आहे की सध्या जी गाभाऱ्यात मूर्ती आहे ना, तीच मूळ वाटते.
का? त्यांचं काय म्हणणं आहे?
कारण तिचं वर्णन म्हणजे जसं ती विटेवर उभी आहे, कमरेवर हात आहेत, हे सगळं संतांच्या अभंगांमध्ये जसं वर्णन येतं किंवा जी परंपरा आहे त्याच्याशी अगदी जुळतं. पण तळघरातल्या मूर्त्या विटेवर उभ्या नाहीयेत आणि त्या चतुर्भुज आहेत.
पण मग ते डॉक्टर राचन ढेरे यांचं एक संशोधन होतं ना, त्यांनी माढ्याच्या मूर्तीबद्दल काहीतरी वेगळं मांडलं होतं.
हो, होतं. डॉक्टर ढेरे यांनी माढ्याच्या मूर्तीवर काही कूटमंत्र म्हणजे सांकेतिक अक्षरं आहेत, त्यावरून ती मूळ असू शकते असा दावा केला होता.
मग त्याचं काय?
त्यावर डॉक्टर देगलूरकरांचं म्हणणं असं आहे की पंढरपूरच्या मूर्तीची शैली, विशेषतः ती कानातली मकरकुंडलं, ही माढ्याच्या मूर्तीपेक्षा जुनी वाटते. माढ्याच्या मूर्तीत शंखकुंडलं आहेत आणि वस्त्र पण वेगळं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे मूर्ती पंढरपूरहून देगावाला हलवल्याचे पुरावे मिळतात, माढ्याला नेल्याचा कुठेही ठोस पुरावा नाहीये.
अच्छा, म्हणजे पुरावे देगावकडे निर्देश करतात. डॉक्टर देगलूरकर पंढरपूरच्या मूर्तीला योगस्थानक मूर्ती असंही म्हणतात ना, त्याचा अर्थ काय होतो?
हो, योगस्थानक म्हणजे योगाच्या ध्यानमुद्रेत असलेली मूर्ती. त्यामुळे तिला दोनच हात आहेत, तिच्या हातात शस्त्र नाहीत. हे खूप महत्त्वाचं आहे.
का? म्हणजे शस्त्र नसणं हे का महत्वाचं आहे?
कारण शस्त्रविरहित शांत मूर्ती ही कुठल्या एका वर्गाची मक्तेदारी राहत नाही. ती सगळ्यांना जवळची वाटते. ती एक प्रकारे सामाजिक एकतेचं प्रतीक बनते. विष्णूचं जे प्राकृत रूप आहे विठ्ठू, त्यावरून विठ्ठल हे नाव आलं असावं असं देगलूरकरांचं मत आहे.
म्हणजे हे सगळं झालं अभ्यास, इतिहास, तर्कवितर्क. पण दुसरीकडे लाखो भाविक आहेत जे दरवर्षी न चुकता वारी करतात, पंढरपूरला जातात. त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ काय असतो?
हां, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
खरं तर अनेकांसाठी ना त्या मूर्तीच्या दर्शना इतकाच, किंबहुना काही वेळा त्याहूनही जास्त महत्त्वाचा असतो तो वारीचा प्रवास.
हो का?
हो, ती जी पायपीट आहे, एकत्र अभंग गात चालणं आहे, चंद्रभागेत स्नान करणं आणि सगळ्यात मुख्य म्हणजे त्या प्रवासात माणसा माणसांमध्ये जो एक साधेपणा, एकोपा अनुभवाला मिळतो, तोच अनेकांना खरा देव वाटतो.
म्हणजे तो अनुभव महत्वाचा.
अगदी. ती गर्दी, तो उत्साह, बाजारातली लगबग, या सगळ्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. अर्थात दर्शन महत्वाचं आहेच, पण तो संपूर्ण अनुभव खूप व्यापक आहे.
खरंय. म्हणजे पंढरी विठ्ठल हे फक्त एक ठिकाण किंवा एक मूर्ती नाहीये, तर श्रद्धा, इतिहास, त्यावर आलेली संकटं, मूर्ती वाचवण्याचे प्रयत्न, हे नवे शोध, अभ्यासकांचे वेगवेगळे मतप्रवाह आणि लोकांचा जिवंत अनुभव, या सगळ्याचे गुंतागुंतीचं पण विलक्षण रसायन आहे.
अगदी बरोबर. आणि ही सगळी चर्चा आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे घेऊन जाते असं मला वाटतं.
कुठल्या प्रश्नाकडे?
की एखाद्या देवतेचं किंवा परंपरेचं खरं मर्म, खरं स्वरूप कशात दडलेलं असतं? त्या दगडी मूर्तीमध्ये, की ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये, की विद्वानांनी केलेल्या विश्लेषणात, की पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या त्या जिवंत अनुभवजन्य श्रद्धेत?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
हो, कदाचित या सगळ्या गोष्टी मिळूनच त्या स्थानाचं आणि त्या देवतेचं खरं महात्म्य घडत असेल. यावर प्रत्येकाने नक्कीच विचार करायला हवा.